आषाढी एकादशीसाठी स्पेशल Ratalyachi Kheer अशी बनवा की सगळे खातच राहतील. ही खीर खाल्ल्यावर रताळ्याची आहे का शेवयाची खीर आहे हा पण प्रश्न पडेल बघा. चला तर मग एकदम स्वादिष्ट अशी Ratalyachi Kheer बनवूया. पण त्या अगोदर जय श्री हरी विठ्ठल. तर इथं मी मोठे मोठे फ्रेश रताळे स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. पण तुमच्याकडे जसे रताळे असतील तसे घ्या, फक्त खिसता आले पाहिजे तर, कारण आपल्याला हे रताळे खिसायचे आहेत. तर आपल्याला Ratalyachi Kheer बनवण्यासाठी सुरुवातीला रताळे खिसून घ्यावे लागतील. त्या अगोदर त्याची साल काढणं गरजेचं आहे. तर इथं मी रताळ्याची साल काढून घेत आहे. जसं आपण बटाट्याची साल काढून घेतो तशाच पद्धतीने रताळ्याची पण साल काढून घ्यायची. रताळ्याची साल काढणं झाल्यावरती हे रताळे लगेच पाण्यामध्ये ठेवायचे. तर मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे व त्यामध्ये रताळे ठेवलेले आहेत. लगेच रताळे पाण्यामध्ये यासाठी ठेवायचे कारण ते काळसर पडतात. चला तर आपण रताळे खिसून घेऊ. तर माझ्याकडे दोन प्रकारच्या खिसण्या आहेत. तर ही खिसणी यामधनं खूप मोटाड पडतं आणि यामधनं खूपच बारीक पडतं आणि खूप वेळ पण लागतो खिसायला बारीक यांना. तर ही दुसरी खिसणी आहे, यामधनं खूप व्यवस्थित छान अशा जशा आपल्या शेवया असतात ना त्याच प्रकारचा खीस पडतो. तर मी हीच खिसणी वापरणार आहे. तर मी या छोट्याशा खिसणीने रताळे खिसून घेत आहे. तर या खिसणीतून खूप बारीक असा खीस पडतो, जसं की शेवया असतात. तर तुम्ही पहा इथं किती छान असा खीस पडत आहे. तुम्हीही छोटीच खिसणी वापरा, खूप मोठी खिसणी वापरू नका, म्हणजे खीस मोटाड पडतो जर मोठी खिसणी वापरली तर. रताळ्याचा थोडाच खीस केलेला आहे, परंतु मी यामध्ये पाणी घालत आहे, कारण काय होतं रताळ्याचा खीस काळसर पडायला सुरुवात होते. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं खिसू शकतात पाण्यामध्ये अशीच खिसणी धरून, म्हणजे खीस काळा पडणार नाही तुमचा पण. तर अशा पद्धतीने मी दोन रताळ्याचा खीस बनवून घेतला आहे आणि हा खीस मी दोनदा धुतला आहे, तरी पण यात काळसर पाणी दिसत आहे. तर अजून आपण एक दोन वेळेस धुवून घेऊ. तर चाळणीच्या साहाय्याने पाणी आणि खीस वेगळा करून घेत आहे. तर खाली भांड्यात दोनदा खीस धुतला असून तरी पण किती काळसर पाणी निघालं आहे पाहू शकतात. तर खीस मी पिळून घेतला आहे. तर आपल्याला यामध्ये अजून पाणी घालून डबल एकदा धुवून घ्यायचा आहे स्वच्छ असा. त्यानंतर तर हा खीस गच्च असा पिळून कढईमध्ये टाकायचा. दुसरीकडे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, खूप गरम कढई झालेली नाहीये, त्यामध्ये हा खीस घालू आपण. तर हा खीस दोन चार वेळेस हलवून घ्यायचा. तर हा खीस खाली चिटकू नये म्हणूनच हलवत राहायचं. हलकासा खीस गरम झाल्यावरती यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर यामध्ये मी तीन चार चमचे तूप घालत आहे. तर हा रताळ्याचा खीस सतत हलवत राहायचा, म्हणजे तो खाली चिटकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तोपर्यंत हलवत राहायचा जोपर्यंत हा मऊ पडत नाही. तुपामुळे हा मऊ पडतो, तुम्हाला जास्त खीर शिजवायची गरज पडत नाही आणि याची छान अशी चव पण येते.
तर हा रताळ्याचा खीस मऊ झाला आहे बघा. तर यामध्ये आपण आता दूध घालणार आहोत. दुसरीकडे मी दूध गरम करायला ठेवलं आहे. हे दूध आपण कढईतील रताळ्याच्या खिसामध्ये घालणार आहोत. तर मी यामध्ये थोडंसं दूध घालत आहे आणि थोडं दूध नंतर घालणार आहे. एकदाच सगळं दूध घालायचं नाहीये. तर ही Ratalyachi Kheer आपल्या दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे, पाणी घालायचं नाही यामध्ये बिलकुल. त्यानंतर यामध्ये मी गूळ घालत आहे. काय होतं, गुळामुळे खूप छान अशी खिरीला चव येते. त्यानंतर मी थोडीशी साखर पण घालत आहे. तुमच्या इच्छेनुसार सगळाच गूळ घालायचा असेल तर घालू शकतात किंवा सगळीच साखर घालायची असेल तर घालू शकतात, पण गुळामुळे खूप छान अशी चव येते म्हणून मी थोडासा गूळ घातला आहे आणि थोडी साखर घातली आहे. तर आपली खीर शिजत आली आहे. दुसरीकडे एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घालायचं. नंतर त्यात थोडेसे मनुके, तुकडा तुकडा केलेले काजू, तुकडा तुकडा केलेले बदाम तुपात घालून व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर हे लालसर होईपर्यंत परतायचे, जेणेकरून आपल्या खिरीची अजून छान अशी चव वाढते. जर तुमच्याकडे काजू, बदाम, मनुके यातलं कोणतं एका दुसरं नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे जे असेल ते घाला आणि नसेल काहीच तर तुम्ही तशीही खीर बनवू शकता. तशीही खीर स्वादिष्ट अशी होतेच. तर आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झाले. तर इथं आपली Ratalyachi Kheer शिजली आहे. आपण राहिलेलं दूध घालत आहोत यामध्ये. नंतर यात तुपात भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालत आहे. लगेच यात इलायचीचं पावडर घालायचं. तर यामध्ये मी साखर मिक्स करून पावडर बनवलेला आहे म्हणून ते जास्त पांढरं दिसायले. तर या एकादशीला स्वादिष्ट अशी खीर बनवून खा आणि सर्वांना खाऊ घाला. आणि खरंच सांगते, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांना सांगणार नाहीत ना की ही Ratalyachi Kheer आहे, तोपर्यंत दुसऱ्यांना समजणार सुद्धा नाही की ही Ratalyachi Kheer आहे. सर्वांना वाटतं की ही शेवयाचीच खीर आहे. एवढी चविष्ट अप्रतिम अशी ही खीर बनते. तर ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.